मोठी बातमी आहे. पवईमध्ये मुलांना ओलीस ठेवणारा रोहित आर्याचा पोलिसांकडून एन्काऊंटर झालाय. पोलिसांच्या गोळीबारात रोहित आर्याचा मृत्यू झालाय. रोहित आर्यानं 17 मुलांसह 2 नागरिकांना RA या स्टुडिओमध्ये डांबून ठेवलं होतं. रोहित आर्याकडे एअरगनही होती. रोहित आर्या फायरिंग करेल अशी पोलिसांना भीती वाटली, त्यामुळे पोलिसांनी रोहित आर्याच्या दिशेने गोळीबार केला.
दुपारी 1 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत तब्बल 3 तास रोहित आर्यानं 17 मुलांना डांबून ठेवलं होतं. 2 वाजल्यापासून पोलिसांकडून रोहित आर्याला शरण येण्यासाठी विनंती केली जात होती. रोहित आर्याकडे एअरगन होती, फायरिंगची धमकी देत होता. माझा ऐका नाहीतर स्टुडिओला आग लावीन अशी धमकी आर्या देत होता. पोलिसांनी रोहित आर्यावर गोळी झाडली. गोळी रोहित आर्याच्या छातीच्या डाव्या बाजूला लागली. हॉस्पिटलमध्ये रोहितला मृत घोषित करण्यात आलं. पवई पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल वाघमारे यांनी गोळी झाडली.
रोहित आर्याच्या प्रकरणामध्ये RA स्टुडिओकडून स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. मुंबई पोलिसांचे त्यांनी आभार मानले आहेत. आमच्या टीमकडून अधिकाऱ्यांना पूर्णपणे सहकार्य केलं जाईल असं RA स्टुडिओकडून सांगितलं जाते. सर्व कलाकारांच्या सुरक्षेसाठी आम्ही वचनबद्ध आहोत असं देखील RA स्टुडिओकडून प्रतिक्रिया देण्यात आली आहे. पवईतील घडलेलं प्रकरण खूप गंभीर आहे असं योगेश कदम म्हणतायत. घटनेचा सखोल तपास सुरू आहे असंही कदमांनी सांगितलंय. पवईमध्ये 17 मुलांना ओलीस ठेवलेल्या प्रकरणावरती योगेश कदमांची प्रतिक्रिया आहे.
10 ते 12 वर्षाची मुलं ही त्या व्यक्तीने डांबून ठेवली होती आणि अतिशय हुशारीने आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना तिथून सुखरूप बाहेर काढले. एकही मुलाला तिथे दुखापत झालेली नाही. कोणालाही त्या काही किरकोळ दुखापत काही सिनियर सिटीजनना झालेली आहे, परंतु गंभीर अशी दुखापत कोणाला नाही. नाईलाजाने त्या व्यक्तीने जे काही तिथे कृत्य केलं त्याचं रिटर्न म्हणून तिथे काही पोलिसांनी तिथे फायरिंग करावी लागली. परंतु ह्या संपूर्ण प्रकरणाची चौकशी अजून चालू आहे. कन्क्लुजन पर्यंत आपण अजून आलेलो नाही. ज्यावेळेला कन्क्लुजन वरती येऊ त्यावेळेला नक्कीच आपल्याला माहिती होईल.
तर घटनेचा सखोल तपास सुरू आहे असं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सांगितलेलं आहे. 17 मुलांना ओलीस ठेवल्या प्रकरणावरती योगेश कदम यांची ही प्रतिक्रिया होती.